कसं आहे माहिती आहे, सध्याची पोझिशन वाढलेली आहे, त्याच्यामुळे भाव आता तीस रुपयाने व्यक्ती आहे, मेथी आणलेली आहे, ती मेथी पंचवीस रुपये विकायला लागते टायमावर. लॉसमध्ये आहेत, कारण पब्लिक सर्व गावावर गेलेली आहे. दोन रुपयाची कमाई नाही आहे, फक्त धंदा चालू ठेवायचा म्हणून चालू ठेवलेला आहे. प्रत्येकाची कंडिशन तीच आहे. सर्व व्यापाऱ्यांना विचारा, टॅमॅटो, मेथी, कोथमीर काही घ्या, सर्वांचे दर वाढलेले, फक्त पब्लिक नाही मार्केटला.
तो फायदा
फायदा काहीच नाही सध्या, लॉसमध्ये धंदा आहे आणि तिकडे पाऊस वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे भाज्या महाग.
आम्ही आता इथं पंचवीस वर्ष माल विकतो, बरोबर आहे. पाचशे रुपये कॅरेट टमाटा आहे. आम्ही त्यांच्या घरची चारशे रुपये कॅरेट घेतो टमाट्याचा. गिराकाला वीस रुपये किलो सांगतो, गिराक पंधरा रुपये किलो मागतो टमाटर. आम्हाला परवडत नाही, तरी आम्ही त्यांना देतो, बरोबर आहे. काही लोक आहेत ती तक्रार करतात, इतका महाग का देतात, पण आम्हाला परवडत नाही, बरोबर आहे. शिमला पाचशे रुपये भाव आहे, आम्ही त्यांच्याकडशी साडेचारशेने आणतो, पन्नासने विकतो, बरोबर आहे. कोबी सोळा रुपये भाव आहे, वीस रुपये किलोशी विकतो, तरी गिराक तक्रार करतो इतकी महागाई काय. हा, रात्री तीन वाजता आल्यापासून विकतो माल दोन वाजेपर्यंत, तरी गिराक तक्रार करतो का एवढी महागाई भाजी का, बरोबर आहे ना. कारला पन्नास रुपये भाव, साठ रुपये किलोशी विकतो.